नमस्कार, मी वैष्णवी कल्याणकर. मी टिकळी या मालिकेत नली हे कॅरेक्टर करते. आणि टिकळी ही कन्सेप्ट अशी आहे की तीन मुलांनंतर जी चौथी मुलगी होती तिला अपशकुनी मानलं जातं आणि तिलाच टिकळी म्हणतात. तर ही गोष्ट आम्ही तुम्हाला तुमच्यासाठी घेऊन येतोय आणि त्यातलं ते नली जे कॅरेक्टर आहे ती टिकळी असते आणि ती नुसती सहन करत नाही, ती तिच्या प्रत्येक सिच्युएशनला, तिच्या हार्ड सिच्युएशनला फाईट करते, ती सामोरं जाते आणि स्वतः आपण टिकळी असूनही आपण चुकीचे नाही आहोत हे तिला सिद्ध करायचं असतं. तर हे तिचे प्रयत्न तुम्हाला सिरियलमध्ये दिसतीलच.
अ, नमस्कार, माझं नाव नमस्कार माझं नाव पार्थ घाटगे. मी टिकळी या मालिकेत वेद खोत ही पात हे पात्र साकारतोय. आणि या पात्राबद्दल सांगायचं झालं की गावातलं जे प्रतिष्ठित घराणं आहे खोत घराणं, त्यातला मोठा मुलगा आहे आणि त्याला जेव्हा कळते की गावात एक टिकळी नावाची मुलगी आहे आणि तिच्या बाबतीत तिला अपशकुनी मानलं जातं आणि तिच्यावर नेहमी अन्याय होत आला, तर त्याला कुठेतरी तिच्याविषयी काळजी वाटायला लागते, सिंपती वाटायला लागते अँड आउट ऑफ कन्सर्न तो तिला मदत करायला जातो. आणि जेव्हा असं म्हणतो की जेव्हा सगळी आपल्या विरोधात असतात तेव्हा जी एक व्यक्ती आपल्या सोबत उभी असते तशी ती व्यक्ती म्हणजे नलीच्या आयुष्यात वेद आहे, जो तिचा सपोर्ट सिस्टम बनवू पाहतोय. तर बघूया कसं होतंय.
मध्ये एक टॅगलाईन आहे. तुमच्या दृष्टिकोन टीकेचा अर्थ काय?
टिकळीचा अं, म्हणजे तिला अपशकुनी मानलं जात आहे आतापर्यंत. अं, आताच्या जनरेशनला हे माहिती नाही, पूर्वीची गोष्ट आहे. पण मला असं वाटतं की ही गोष्ट आपण प्रॅक्टिकली बघितली पाहिजे. कदाचित कुठेतरी काहीतरी एखादा इन्सिडेंट झाला असेल आणि तेव्हापासून ही प्रथा चालू झाली असेल, पण शेवटी ते एक बाळ होतं, जे चौथं चौथी मुलगी होती ती एक बाळ अस बाळ असतं, आत्मा असतो, आपल्यासारखाच माणूस असतो. त्यामुळे ते अपशकुनी वगैरे हे मला नाही पटत.
तर तुम्ही अंधश्रद्धेवर तुम्ही विश्वास ठेवता का?
नाही नाही अं, नाही, मला असं वाटतं की अंधश्रद्धा या अं, पूर्वी शिक्षण नव्हतं आणि अं, बऱ्याच अंधश्रद्धा नाही, बऱ्याच अशा गोष्टी होत्या ज्या आपण सोडायला पाहिजेत आता.
लाईफमध्ये
तर अं, तशा अर्थानं आता मला असं वाटतं की आत्ताची जी पिढी ती सुशिक्षित आहे, तिने जरा सायंटिफिकली प्रॅक्टिकली या गोष्टींकडे बघायला पाहिजे आणि अंधश्रद्धेला आता सोडून द्यावं. म्हणजे आता काय सं- रात्रीच्या वेळी नखं कापू नये किंवा असे जे मांजर आडवी गेली की दिवस वाईट जातो वगैरे, हे जे अं, ह्या ज्या काय आपण म्हणतो अंधश्रद्धा आहे यातून आता बाहेर पडावं असं मला वाटतं.
तुमचे काय अनुभव घडलाय का असं म्हणजे अंधश्रद्धेला म्हणजे आपण असं काय घडलंय का रिअल लाईफ?
नाही नाही, अं, असं काही घडलेलं नाही आतापर्यंत कधी. म्हणजे जरी मी गाडी चालवताना मांजर वगैरे गेली तर मी
कधी असं अनुभव आलाय का कधी गाडीवाले की बा- बाजूच्या घरामध्ये कोण जमायत नाही असं तसं ते होतात.
ते तुम्हाला असं काय असं अनुभव आहे का?
अच्छा, नाही नाही, मी बघितलं आहे असं की कोणाला काही गोष्टीमुळे त्रास वगैरे झालाय, पण मी पर्सनली किंवा माझ्या अगदी जवळच्या माणसांमध्ये काही असं बघितलं नाही. आणि जसं हा म्हणतो की ते रात्रीचं नख वगैरे कापायची नसतात असं होतं, तर त्याचं रिझन असं होतं की तेव्हा लाईट नव्हत्या, त्यांना ते नख कापताना हात कापला वगैरे जाऊ शकत होता नेलकटरने, तर त्यामुळे ते तेव्हा तसं होतं. पण ते लोकांनी तो विचार न करता तशाच गोष्टी काही पुढे आणल्या.
आता रिअल लाईफमध्ये तुम्ही एक बँक फॅमिली आहे, तर तुम्ही कसं तुम्ही मॅनेज कशा करताय सिरियल?
अच्छा, मॅनेज करायचं म्हणजे आम्ही राहायलाच कोल्हापूरला आहोत आता सगळेच आर्टिस्ट, आणि तिकडे शूट असतं, त्यामुळे ते इझिली मॅनेज होतं. म्हणजे असं घरी या, घरातली वेगळी कामं करा असं काही नसतं. पण जेव्हा सुट्टी वगैरे असते मग तेव्हा आवडीच्या गोष्टी करतो, फिरायला जातो.
सर, अं, किरण माने जे आपले सिनियर ऍक्टर, त्याच्यावर तुमचं बाउंडिंग कसं होतं ऑन सेटमध्ये?
अं, नाही, ऍक्च्युली ह्या प्रोजेक्टच्या आधीपासून सुद्धा किरण सरांनी मला लहानपणापासून बघितलं. ते आणि माझे बाबा खूप चांगले मित्र आहेत, त्यामुळं मी त्यांना लहानपणापासून बघत आलो, त्यांचं नाटकातलं काम लहानपणापासून बघत आलोय. त्यामुळे कुठेतरी मनापासून एक इच्छा होती की किरण सरांसोबत काम करायचंय आणि ती आता फायनली पूर्ण होती.
आता आता आपल्या प्रेक्षकांना काय सांगता?
एक जुलैपासून आमची सिरियल येते टिकळी, सोमवार ते शनिवार रात्री दहा वाजता नक्की बघा. तुम्हाला जॉनर नक्की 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 आवडेल.
तुम्हाला हॉरर जॉनर आवडत असेल तरी मालिका बघा, आवडत नसेल तरी मालिका बघा, तुम्हाला जॉनर आवडायला लागेल. सो सहकुटुंब बघा, सोमवार ते शनिवार रात्री दहा वाजता टिकळी, फक्त आपल्या लाडक्या सन मराठीवर. धन्यवाद.